अरे पण तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. जी गोमाता आहे तिला कापायसाठी तुम्ही मोर्चे काढता आणि प्रशासनाला सांगता का त्याला कापायला परवानगी द्या. या अशा नाकर्त्यापणामुळं आणि अशा नास्तिक लोकांमुळं कुठंतरी आपला हा संप्रदाय आपल्याला टिकवण्यासाठी वेळोवेळी या हरिनाम सप्ताहाची गरज आहे. असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष 35, ज्यांनी आपल्या मधुरवाणीतून कीर्तनरूपी सेवा दिली असे हबप दिगंबर महाराज किरकांडे, उपस्थित सर्व भाविक भक्तांनो, ग्रामस्थांनो आणि सर्व मित्रांनो, सर्वप्रथम तर आपल्या सर्वांना आज 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्याचा दिवस आणि गोकुळाष्टमी या दोन्ही दिवसाचा आणि श्रावण हा एक पवित्र महिना आपला सुरू आहे, त्या तिन्हींच्या मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज मला देवगाव म्हणजे ज्या गावाच्या नावातच देवपण आहे त्या गावात राहणारे माणसं सुद्धा देवासारखे, देवाची विशेष कृपा असलेले या गावचे ग्रामस्थ आहे असं मी म्हणल. महाराजांनी सांगितलं देशाचं आणि धर्माचं. महाराज, मी आमदार व्हायच्या आधी देशासाठी धर्मासाठीच काम करत होतो आणि आमदार झाल्यानंतर सुद्धा देशासाठी आणि धर्मासाठीच काम करतो. कारण आपला महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे आणि याला खूप मोठी परंपरा लाभलेली. संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला आणि संत तुकाराम महाराजांनी त्याचा कळस केला. त्यामुळं ज्यावेळेस मला आठवतं आमदार झाल्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून हरिनाम सप्ताह माझं मलाच आठवत नाही आता आकडा का मी किती ठिकाणी सप्त्यांना या तालुक्यामध्ये संगमनेरमध्ये गेलोय. नुकतंच आपल्या गंगागिरी महाराजांचा सप्ताह वैजापूरला मोठ्या उत्साहाने झाला. लाखो भाविक येतात इथं. हे भाविक येताना कोण कुठल्या विचाराचा, कोण कुठल्या पक्षाचा नसतो, त्याचा पक्ष एकच असतो, माऊली विठ्ठल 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 करत असतो. आणि तिची प्रभू नामाची जी शक्ती असती, इथं बसल्यानंतर हे पवित्र, अतिशय पवित्र असं हे मंडप म्हणता येईल याला. महाराजांनी सांगितलं, इथं आल्यानंतर ज्यावेळेस त्या प्रभूचं नामस्मरण करतो आपण, त्या नामस्मरणातून जी ऊर्जा मिळते, जी शक्ती मिळते, त्यातून निश्चित प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक चांगलं समाधान आणि आनंद असतो. जो तो इथं बसल्यानंतर प्रभूचं नामस्मरण करताना आपल्या अडीअडचणी मनात आणून त्याचा निपटारा प्रभूच्या आशीर्वादाने होत असतो. महाराजांनी सांगितलं, खरंय महाराज, गो हत्या ही खूप मोठ्या प्रमाणात या संगमनेरला यापूर्वी लागलेला शाप होता. महाराष्ट्रामध्ये आम्हाला कमीपणा येत होता, लाज वाटत होती. मी आमदार झाल्यावर पहिल्या महिना 15 दिवसात मला धक्कादायक माहिती मिळाली. 4-4, 5-5 आयशर गाड्या इथून भरून मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जात होत्या. पण आज महाराज तुम्हाला अभिमानाने सांगतो, या मायबाप जनतेने जो विश्वास दिला आणि ह्या ज्या वारकरी असेल या धर्माच्या आपल्या लोकांनी जी ताकद दिली, या ताकदीमुळं आज संगमनेर शहरातील सर्व कत्तलखाने उद्ध्वस्त करून बंद केले. आज काही ठिकाणी ग्रामीण भागात एक दोन ठिकाणी घटना घडताय, पण तिथं सुद्धा सर्व प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. अहो, हे गोमातेचं आज आपण ज्या मातेला दर्जा दिलाय त्याचं पुण्य कमवायचं, त्याचा आशीर्वाद घ्यायचा सोडून थोड्याशा पैशासाठी काही लोक गडबड करता. आता काही दिवसापूर्वी इथं एक मोर्चा निघाला होता, ज्यांना म्हणे गुरं सांभाळता येते नाही त्यांनी त्याच्यावर बोलू नये. अरे पण तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. जी गोमाता आहे तिला कापायसाठी तुम्ही मोर्चे काढता आणि प्रशासनाला सांगता का त्याला कापायला परवानगी द्या. या अशा नाकर्त्यापणामुळं आणि अशा नास्तिक लोकांमुळं कुठंतरी आपला हा संप्रदाय आपल्याला टिकवण्यासाठी वेळोवेळी या हरिनाम सप्ताहाची गरज आहे. कारण आज पंढरपूरला सुद्धा मी गेलो होतो महाराज, मी सुद्धा वारकरी कुटुंबातील आहे. आता माझी सासरवाडी बाजूचीच आहे, बरेच सासरवाडीचे लोक दिसतात इथं. माझ्या साखरपुड्याला सुद्धा माझी आई दिंडीला गेली होती, परत आली नाही, ती पुढे गेली कंटिन्यू. माझी आई 25 वर्षापेक्षा जास्त झाली असेल, प्रत्येक दिंडी प्रत्येक धार्मिक कार्यक्रमाला ती उत्स्फूर्तपणे जात असती. आज मला झोळ्यामध्ये जायचंय तर झोळ्याच्या लोकांचा फोन आला, भाऊ येणार आहे, ताई म्हणे मी बी येते. हे कुठं असं धार्मिक प्रवचनाचं कीर्तनाचं काम असेल, मला अभिमान आहे. एक वारकऱ्याचा एक शेतकऱ्याचा मुलगा या संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी झाला आणि हे होताना मी मिरवण्यासाठी नाही झालो. परमेश्वराची, प्रभू श्रीरामाची असेल, प्रभू श्रीकृष्णाची असेल, पांडुरंगाची असेल, माझ्या हातातून काहीतरी चांगलं घडवण्याची इच्छा असेल म्हणून मला एका सामान्य माणसाला ज्याच्याकडं कुठलीही धनशक्ती नसताना त्याला ही संधी दिली आणि या देवगावच्या गावाने सुद्धा मला भरभरून दिलं. या देवगावने, या संगमनेर तालुक्यातील जनतेने मला आठवतं चांगलं, सगळे साधू संत महंत त्यावेळेस आमच्या बरोबर उभे राहिले होते. आमच्या बरोबर म्हणजे व्यक्ती म्हणून नाही राहिले, हा धर्म टिकवायचा आहे, हा देश टिकवायचा आहे, त्यासाठी त्या विचाराबरोबर ते राहिले. आणि या निमित्ताने मी आपल्याला खरंच खूप खूप जर सप्ताह कमिटी असेल, ग्रामस्थ असेल, यांचं अभिनंदन करतो का अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी नियोजन करून गेल्या 7 दिवसापासून वेगवेगळ्या महाराजांच्या माध्यमातून इथं प्रवचन रूपी कीर्तन रूपी सेवा सुरू आहे. पंढरी अवतरल्यासारखं वातावरण होतं आणि या वातावरणातून जी सकारात्मक ऊर्जा मिळते तुम्ही बघा, अनुभव घ्या. सप्ताह झाल्यानंतर महिना दीड महिना तुमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक वेगळा आनंद असतो. दुसरा आनंद कशात नाही. आई वडिलाची सेवा, परमेश्वराची सेवा वर्षभर आणि आपले कर्म चांगले करत राहा. आपले कर्म चांगले केले तर परमेश्वर सुद्धा आपल्याला निश्चित साथ देतो. आपण सर्वांनी मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आपल्या सर्व सप्ताह कमिटी असेल, ग्रामस्थ असेल, त्यांचे खूप खूप आभार मानतो. असंच माझ्यावरती प्रेम, आशीर्वाद महाराजांचा, तुमच्या सगळ्यांचा, तुमचा मुलगा आणि तुमचा भाऊ म्हणून माझ्यावरती राहून द्या. तुमच्या गावाच्या विकासासाठी जो झेंडा तुम्ही माझ्या हातात दिलाय, भगवा झेंडा, धर्माचा झेंडा, तो कधीच खाली येणार नाही. गावच्या विकासासाठी मी आपल्या बरोबर नेहमी उपलब्ध राहील आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी सुद्धा आपल्याला कुठलाही कुणी यात आता राहिलं नाही, त्रास देणारे लोक राहिले नाही. जी पहिल्यांदा तुम्हाला इकडून येताना तिकडून येताना भीती होती, ते सुद्धा आपण आमदार झाल्यानंतर पहिल्या महिन्याभरातच अतिक्रमण सगळे काढले होते. त्यामुळं तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलाय, माझी सुद्धा जबाबदारी आहे तुमच्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये राहण्याची. पुन्हा आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या, गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, रामकृष्ण हरी.
उठायचं नाही कोणी. हा, आपल्या दत्त देवस्थानसाठी रामदास केशव सातपुते.